नमस्कार मित्रांनो, स्वाध्याय अकॅडमीवरती तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. एकशे सत्तर पेजेसमध्ये सतरा महिन्यांचे करंट अफेअर्स या टॅगलाईन खाली आपण M P S C super current अफेअर्सची batch सुरू केली होती. आणि ही बॅच सुरू करत असतानाच आम्ही तुम्हाला सांगितलं होतं की ह्या बॅचमधनं पंधरा पैकी पंधरा नाही पण पंधरा पैकी नक्की दहा पेक्षा जास्त प्रश्न येतील आणि तेच आपल्याला या ठिकाणी बघायला मिळालेले आहे की आपल्या बॅचमधनं साधारण तेरा प्रश्न आपल्याला बघायला मिळालेले की जे राज्यसेवेच्या नुकत्याच झालेल्या पेपरमध्ये आपल्याला आलेले. ठीक आहे, याच्यामध्ये आपण काय लक्षात घेतलं होतं की आपण मुद्दामूनच करंट अफेअर्स हे खूप शॉर्टमध्ये आणि खूप क्रक्समध्ये दिलेलं होतं. इतर लोकांशी तुम्ही जर कम्पेअर कराल तर कुठे चारशे आणि पाचशे पेजेसचे त्यांचे पीडीएफ्स किंवा पुस्तक किंवा नोट्स असतील आणि कुठे आपण एकशे सत्तर पेजेसमध्ये हे सर्व काही सतरा महिन्यांचं करंट अफेअर बसवलं होतं. ठीक आहे, म्हणजे आपण काय केलं होतं की भरपूर सारी इन्फॉर्मेशन याच्यामधनं इरिलेव्हंट डेटा हा कट करून फक्त महत्वाचा आणि क्रक्स इन्फॉर्मेशन खूप कमीत कमी पेजेसमध्ये खूप जास्तीत जास्त इफेक्टिव्ह अशा पद्धतीची इन्फॉर्मेशन देण्याचा प्रयत्न केला होता. आणि हेच आपल्या या दोन परीक्षांमधनं प्रूव्ह झालेलं आहे. याच्या आधी सुद्धा तुम्ही बघा, मी एक समाज कल्याणचा पेपर या ठिकाणी मी डिस्कस केला होता, त्याच्यामध्ये सुद्धा एक सात ते आठ प्रश्न आपल्याला बघायला मिळालेले होते आणि ह्या राज्यसेवेच्या पेपरमध्ये सुद्धा आपल्याला तेरा प्रश्न या ठिकाणी बघायला मिळत आहे की जे आपल्या बॅचमधून आले. आणि करंट बघा, करंट सब्जेक्टला ह्या भरपूर रिव्हिजन्सची गरज असते. खूप जास्त जर तुम्ही डेटा वाचाल, खूप जास्त फॅक्ट जर पाठ कराल तर ते त्याच्यासाठी खूप रिव्हिजन लागतात, तेव्हा त्या गोष्टी लक्षात राहतात. आणि म्हणून आपण काय केलं होतं की जास्तीत जास्त कॉस्ट टू बेनिफिट रेशो अशा पद्धतीचं मटेरियल देण्याचा प्रयत्न केला होता आणि जे आपण ह्या बॅचमधनं साध्य केलेलं आहे. ठीक आहे, मी तुम्हाला ह्याच व्हिडिओमध्ये हे सर्व प्रश्न दाखवणार आहे, प्रश्नांचे स्क्रीनशॉट्स दाखवणार आहे आणि आपल्या नोट्समधले सुद्धा स्क्रीनशॉट दाखवणार आहे. तुम्ही स्वतः कम्पेअर करू शकता की आपण सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी प्र-, प्रश्न आलेले आहे. सोबतच आपण या दोन प्रश्नांची सुद्धा उत्तरं घेणार आहे, तर आपण लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, हा एक प्रश्न आहे, नागरिकत्व कायद्यावरती आपल्याला हा प्रश्न आलेला दिसतो. नागरिकत्व कायदा कधीच आहे, एकोणीसशे पंचावन्नचा आहे का, तर हे सुद्धा आपण आपल्या करंटच्या बॅचमध्ये मेन्शन केलेलं होतं. तसं बघितलं तर हा पॉलिटीतला प्रश्न आहे, पण याचं सुद्धा मेन्शन आपल्या करंटच्या बुकलेटमध्ये आहे, त्याच्यामुळे सुद्धा मी याला या ठिकाणी इन्क्लूड केलेलं आहे. ठीक आहे, ओके. तर या लेक्चरमध्ये आपल्याला काय प्रश्नांची उत्तरं बघायचे नाहीये, मी इथे कुठलं उत्तर डिस्कस करायला आलेलो नाही, मी फक्त तुम्हाला रेफरन्सेस दाखवतोय की आपलं करंट अफेअर्स किंवा आपली बॅच किंवा आपलं स्टडी मटेरियल केल्याचा तुम्हाला नक्की फायदा होणार आहे. हे एम्फसिस मला या ठिकाणी व्हिडिओमधनं करायचं आहे की आपण जे घेतोय आणि खूप असं म्हणूया की खूप कमी पेजेसमध्ये, ठीक आहे, जर तुम्ही इतर करंट अफेअर्सशी कम्पेअर केलं तर इतर करंट अफेअर्सशी तुम्ही बघा त्यांचे कुठे कुठे चारशे पेजेसचे पी डी एफ, पाचशे पेजेसचे पी डी एफ किंवा पुस्तकं एवढं मोठं मटेरियल असतं. आपण ह्या सर्व मटेरियलला पूर्ण जे काही सतरा महिने आपण जे कव्हर केलेले, सतरा महिने आपण वन सेव्हन्टी एकशे सत्तर पेजेसमध्ये कव्हर केले, म्हणजे भरपूर क्रक्स करून हे एकशे सत्तर पानं जर तुम्ही पाटपोट मोजले साधारण ऐंशी पंच्याऐंशी पानामध्येच आपण हे सगळं काही कव्हर केलेलं आहे, त्याच्यामधनंच आपल्याला हे प्रश्न आलेले दिसतात. पुढचा प्रश्न बघा, हा एक केशवानंद भारती खटल्यावरती क्वेश्चन होता. आता तुम्हाला इथे दाखवतो केशवानंद भारतीविषयी. बघा आपण बॅचमध्ये काय काय म्हटलेलं आहे, पूर्ण आपण हेच सांगितलं की याच्यामध्ये तेरा न्यायमूर्ती असते, त्याच्यानंतर सात विरुद्ध सहा अशा पद्धतीने हे जजमेंट झालेलं आहे. त्याचे मुख्य न्यायाधीश कोण होते यांचं नाव सुद्धा दिलंय, जे की आयोगाने इथे चुकवलं होतं. ठीक आहे, आयोगाने प्रश्नामध्ये हे चुकवून दिलेलं होतं, ते नाव सुद्धा आपण इन्फॉर्मेशन मध्ये दिलेलं आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने हा प्रश्न सुद्धा आपल्या रेफरन्समधनं सहज सॉल्व्ह होतोय. पुढचा प्रश्न बघा, कोणती कलमे देशातील निवडणूक व्यवस्थेसाठी आहे? निवडणुकांसंबंधी संविधानातले कलम हे सुद्धा आपण इलेक्शनच्या टॉपिकमध्ये त्या ठिकाणी घेतलेलं होतं. त्याच्यामध्ये आपण सगळं दिलेलं आहे, तीनशे चोवीस पासनं तीनशे एकोणतीस पर्यंत हे सगळं काही करंटमध्ये आपण असंच असं घेतलं होतं. तेच प्रश्न इकडे आलेला आहे, तीनशे चोवीस ते तीनशे एकोणतीस पर्याय क्रमांक दोन हे या प्रश्नाचं उत्तर आहे. ठीक आहे, बघा तीन प्रश्न आपल्याला लगातार भेटलेले. हे थोडेसे आपण पॉलिटिकडे कल असणारे प्रश्न बघूया. त्याच्यानंतर आपण जेव्हा कोर करंट अफेअर्समध्ये येतो, इथे आपल्या लक्षात येतं एम एस स्वामीनाथन. ठीक आहे, एम एस स्वामीनाथन हा टॉपिक आपण घेतला होता, अमोल सरांनी तो व्हिडिओमध्ये कव्हर केला होता, बॅचमध्ये त्यांनी व्हिडिओ घेतलेला होता याच्याविषयी आणि त्यांच्या इन्फॉर्मेशनवरती की त्यांना कुठला पुरस्कार मिळाला आहे, त्याच्यानंतर राज्यसभा सांसद होते का नाही होते, त्याच्यानंतर कुठल्या जी राज्यामध्ये ते आहे, आंध्र प्रदेशचे आहे की तमिळनाडूचे आहे, हे सर्व काही आपण दिलेलं होतं. इथे आपण त्याला मार्क पण केलेले. ह्याच इन्फॉर्मेशनवरती आयोगाचा प्रश्न या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतो. ठीक आहे, पुढे जाऊया. पुढचा प्रश्न बघा, अजून एक प्रश्न आपल्याला नवीन संसद भवन, ठीक आहे, जे सेंट्रल विस्ता प्रोजेक्ट आहे किंवा नवीन संसद भवन जे आहे याच्याविषयी सुद्धा सिंपल क्वेश्चन इथे विचारला. ही डेट पण आपण दिली होती की कधी त्याचं उद्घाटन झालंय, कारण इम्पॉर्टंट डेट होती, स्वातंत्र्यवीर सावरकर यांची जयंती होती, त्याचं औचित्य मानूनच या ठिकाणी शासनाने या तारखेला उद्घाटन करण्याचा निर्णय घेतला होता. सोबतच लोकसभा राज्यसभा यांची रचना कशावर आधारित आहे, मोरावरती आधारित आहे की सिंहावरती आधारित आहे, नंतर कमळ हे राष्ट्रीय फूल आहे का, याच्यावरती आधारित ती रचना आहे का, तर अशा पद्धतीचं सुद्धा आपण इथे मेन्शन केलं होतं. सोबत तो जो नवीन संसद आहे तिथे सेंगोल ठेवलेलं आहे की अशोक चक्र ठेवलेलं आहे स्पीकरच्या उजव्या हाताला, तर ते पण आपण इथं मेन्शन केलं होतं. हे सर्व काही या प्रश्नामध्ये आपल्याला बघायला मिळतं. आपली इन्फॉर्मेशन ज्यांनी खूप व्यवस्थित केली आहे त्याचा हा प्रश्न सहज सुटतो, अजिबात चुकायला पण कुठे वाव मिळत नाही. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला हा प्रश्न सुद्धा सापडतोय. पुढचा प्रश्न आपण एक बघितला तर याच्यामध्ये लक्षात येतं की पद्म पुरस्कारांबद्दल क्वेश्चन विचारला. आपण एकदम क्रक्स करून आकडेवारी दिली होती, म्हणजे जी महत्वाची आहे, जी लक्षात ठेवायची आहे, इम्पॉर्टंट आहे, हेच आकडे लक्षात ठेवायला लावले होते आणि त्याच आकड्यांमधनं या ठिकाणी प्रश्न आला. आणि हे आकडे बघा, इतर कुठल्याच रेफरन्समध्ये असं ऑर्गनाइज करून दिलेलं नाहीये, हे खूप टेबलच्या फॉर्ममध्ये कव्हर करून आपण दिलेलं होतं, जेणेकरून विद्यार्थ्यांना सहज लक्षात राहील. ठीक आहे, सिम्पल होईल, इन्फॉर्मेशनला सिम्पल फॉर्ममध्ये कन्वर्ट करणं सुद्धा इम्पॉर्टंट असतं.
जेणेकरून ती जास्त काळापर्यंत आपल्या लक्षात राहते. ठीक आहे, मेमरीमध्ये जास्त काळापर्यंत राहते जेव्हा इन्फॉर्मेशन सिम्पल फॉर्ममध्ये असते. तर ती करून दिलेली होती, त्यावरती हा प्रश्न एक आहे तो आपल्याला बघायला मिळतो. त्याच्यानंतर अजून बघा, अजून कर्पुरी ठाकूर यांच्यावरती सुद्धा प्रश्न आलाय. भारतरत्न पुरस्कार विजेते आहे ते, मग त्यांना कुठली उपाधी आहे, जननायक आहे, हे स्टेटमेंट ॲज it is आयोगाने विचारलेले आहे. त्याच्यानंतर बिहारचे पहिले काँग्रेसचे बिगर काँग्रेसी मुख्यमंत्री होते. ठीक आहे, तर हे स्टेटमेंट सुद्धा त्यांनी ॲज it is विचारलेलं आहे. सोबतच त्यांचा जन्म कुठला आहे तर ते गावाचं पण नाव विचारलंय आणि त्यांनी विधानसभा निवडणूक जी लढवली तर ती कोणत्या मतदारसंघातून लढवली हे पण विचारले. म्हणजे हे चारीच्या चारी पॉईंट जे ह्या चार लाईन्समध्ये आपल्याला दिसतात ते सर्व ॲज it is आपल्या नोट्समध्ये किंवा आपल्या सुपर थ्री हंड्रेडच्या ई बुकमध्ये आपल्याला बघायला मिळतात. ठीक आहे, आणि हेच आपण बॅचमध्ये शिकवलं होतं. पुढचा प्रश्न बघा, पुढचा प्रश्न आहे मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजनेसंदर्भात. ठीक आहे, तर बघा ही योजना याचा टू पॉईंट झिरो म्हणजे पुढची योजना याची लॉन्च झाली होती, त्याच्यामुळे आपण हा टॉपिक घेतला होता. आयोगाने जो प्रश्न विचारला याच्या वन पॉईंट झिरो म्हणजे पहिली योजना जेव्हा सुरू झाली त्याच्यावरती विचारला. दोन हजार सतराला सुरू झाली आहे बघा, इथे पण तेच दिले, जून दोन हजार सतराला सुरू झाली आहे. इतर त्यांचे उद्दिष्ट दिले आहे. आयोगाने काय केलं की पाच किलोमीटरच्या त्रिज्येमध्ये स्थापित करता येण्याचं उद्दिष्ट आहे, तर याला पाच ऐवजी दहा करून दिलं. म्हणजे आयोगाने इथे फॅक्टमध्ये चेंज केला म्हणून सी नंबरचं स्टेटमेंट आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतं की ते चुकीचं. म्हणजे अशा पद्धतीने याच्यातनं आपल्याला काय लक्षात येतं की सिम्पल इन्फॉर्मेशन कुठला गोष्ट महत्वाची आहे एखाद्या टॉपिकमधनं तीच आपण याच्यामध्ये कव्हर केलेली आहे. ठीक आहे, उगाचच आपण करंट अफेअर्स द्यायचंय म्हणून गोष्टींचा फापट पसारा केलेला नाही. क्रक्स इन्फॉर्मेशन, महत्वाची इन्फॉर्मेशन जी आपल्या अनुभवातून आपल्याला लक्षात येते तीच इथे कव्हर केलेली आहे. ठीक आहे, बघा याचं सुद्धा आपण दुसरीकडे टेबल दिला होता, तो टेबल काय मी इथे इन्क्लूड केलेला नाहीये. इथे मी जस्ट तुम्हाला सुदानचा टॉपिक सांगतोय. सुदानसाठी आपण ऑपरेशन कावेरी राबवलं होतं आणि तेच इकडे प्रश्नामध्ये विचारलं, सुदानला कुठलं ऑपरेशन आहे, तो operation Kaveri is for Sudan. ठीक आहे, तर अशाने पण हा प्रश्न आपला सहज सुटला. ठीक आहे, बघा अशा पद्धतीने आपले हे सगळे प्रश्न या ठिकाणी एका मागे एक जे आपण बघतोय हे सगळे सुटलेले. पुढचा प्रश्न, महिला आरक्षण विधेयक दोन हजार तेवीस याच्याविषयी पण आपण शिकवलेलं होतं. हे या ठिकाणी आपण व्यवस्थित खूप सांगितलेलं होतं. याच्यामध्ये बघा आपण सांगितलं होतं की तेहतीस टक्के आहे आणि हा पॉईंट आम्ही बॅचमध्ये तुम्हाला लिहायला लावला होता. लिहायला का लावला होता की एकदा लिहिला तर आपल्याला तो जास्त काळापर्यंत लक्षात राहतो. आणि मग हे तेहतीस आहे, प्रश्नामध्ये तीस करून दिलेलं होतं, लगेच लक्षात येतं की हे स्टेटमेंट चुकीचं आहे. खूप सिम्पल याच्यावरती हे चुकवलेलं आहे. त्याच्यानंतर विधेयक कोणी मांडलं हे सुद्धा आपण स्टेटमेंट दिलेलं आहे की अर्जुन मेघवाल यांनी हे विधेयक मांडलंय, ना की नरेंद्र मोदी. तर मग इथं नरेंद्र मोदी हे आयोगाने चुकीचं दिलंय.
त्याच्यानंतर बघा कितवं विधेयक आहे, एकशे अठ्ठावीस अठ्ठावीसावं विधेयक आहे, हे पण आपण या ठिकाणाला लक्षात येईल, एकशे अठ्ठावीसावे घटना दुरुस्ती विधेयक. तर ईच अँड एव्हरी स्टेटमेंट आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतंय की आपण जे करंटमध्ये इन्फॉर्मेशन कव्हर केली आहे त्याच्यावरतीच आपल्याला प्रश्न या ठिकाणी बघायला मिळतोय. ठीक आहे, त्याच्यानंतर इथे पण मी हायलाईट केलं बघा, नवीन इमारतीमध्ये सादर होणारे हे पहिले विधेयक ठरले, हे सुद्धा या ठिकाणी आयोगाच्या स्टेटमेंटमध्ये आहे. डी नंबरचं स्टेटमेंट बघा, नवीन संसद भवनातील हे पहिलेच विधेयक आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने सर्व या ठिकाणी आपल्याला रेफरन्सेस या ठिकाणी मिळत आहे आपल्या करंट अफेअर्स मधले. पुढचा प्रश्न बघा, आशियाई क्रीडा स्पर्धा. त्या आशियाई क्रीडा स्पर्धेवरती सुद्धा क्वेश्चन आलाय. कुठे स्पर्धा भरली? हाँगझौ आहे, चीन आहे. उद्घाटन कोणी केलंय बघा, उद्घाटन ध्वजवाहक हरमनप्रीत सिंग आणि लवलीना बोरगोहन यांनी केलेले आहे. फक्त इथे आयोगाने काय केलं, त्यांचा खेळ चुकवून दिला, खेळ चुकवून दिला, बाकीची इन्फॉर्मेशन ॲज it is आहे. किती पदके मिळाली ते सुद्धा आपण टेबलच्या फॉर्मॅटमध्ये दिलं होतं. अठ्ठावीस आहे, एकूण एकशे सात आहे. हे सर्व या ठिकाणी आयोगाने विचारले. इथे एकूण अठ्ठावीस सुवर्ण पदक आहे, टोटल एकशे सात आहे. ॲज it is प्रश्न आपल्याला बघायला मिळतो. हे इम्पॉर्टंट आहे असं आपण बॅचमध्ये पण सांगितलं होतं, कारण स्पोर्ट्स सेक्शनमधनं एक दोन ते तीन प्रश्न येतात असा आपला दरवर्षीचा अनुभव आहे आणि स्पोर्ट्स सेक्शन शिकवताना आपण हे सांगितलं सुद्धा होतं. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा. आता हे मला आठवतंय की हा टॉपिक मीच बॅचमध्ये कव्हर केलेला आहे, जो ग्लोबल इन हंगर इंडेक्सचा टॉपिक आहे. ठीक आहे, याच्यामध्ये पूर्ण इन्फॉर्मेशन जे आपण टेबलमध्ये दिलेली होती की हंगर इंडेक्समध्ये काय काय लक्षात ठेवायचं आणि ह्या सर्व इन्फॉर्मेशनमध्ये फक्त इथे एकशे अकरा नंबरला आपण तुम्हाला नोट करायला लावलं होतं की दोन हजार तेवीसमध्ये भारताचा रँक किती आहे, तर एकशे अकरा आहे. हे तुम्हाला नोट करायला लावलं होतं आणि नोट करण्यामागचा उद्दिष्टच तो होता की हे मोस्ट इन्फॉर्मेशन इम्पॉर्टंट आहे, इम्पॉर्टंट इन्फॉर्मेशन आहे. आयोग कधीही याच्यावरती प्रश्न विचारू शकतो आणि तोच प्रश्न आयोगाने विचारला. सिम्पल क्वेश्चन विचारला की हंगर इंडेक्समध्ये इंडियाचा रँक किती आहे, शंभर आहे, एकशे दहा आहे, एकशे एक आहे, एकशे तेवीस आहे, तर एकशे अकरा आहे. आपल्याला ॲज it is बघायला मिळतोय या ठिकाणी. पर्याय क्रमांक दोन हे आपल्या या ठिकाणी उत्तर आहे. ठीक आहे, बघा आता खूप सिम्पल क्वेश्चन. ह्या पूर्ण टॉपिकमध्ये हाच एक पॉईंट असा होता की जो इथे आपण स्टुडंट्सला नोट करायला लावला होता, इम्पॉर्टंट सांगितला होता, तोच या ठिकाणी प्रश्न म्हणून आयोगाने. ठीक आहे, बघा किती सोप्या पद्धतीने आपलं करंट अफेअर सुटत आहे. पुढचा प्रश्न बघा, नरगिस मोहम्मदी यांना शांततेचा नोबेल मिळाला आहे, त्यांच्याविषयी सुद्धा आपण सगळी इन्फॉर्मेशन दिली होती. हा इम्पॉर्टंट पॉईंट होता. नोबेल पुरस्कारावरती आयोग दरवर्षी कुठे ना कुठे प्रश्न विचारतंय, कधी कंबाईनला विचारतंय, कधी राज्यसेवेला विचारतंय, पण इम्पॉर्टंट टॉपिक असतो. तर आपण सर्व इन्फॉर्मेशन त्यांची कव्हर केली होती. इराणमधल्या मानवाधिकार कार्यकर्ता आहे, त्याच्यानंतर अनेक वर्षांपासून लढा देत आहे आणि नंतर ते शिरीन इबादी यांची जी संस्था आहे याच्याशी दोन हजार तीन मध्ये त्या जोडल्या गेल्या, हे सुद्धा कव्हर केलं होतं. आयोगाने काय केलं, दोन हजार तीनच्या ऐवजी तिथे चार करून दिलं. ठीक आहे, अशा पद्धतीने आयोगाने थोडा फॅक्टमध्ये चेंज केला, आणि सेम इन्फॉर्मेशनवरती प्रश्न विचारला. ठीक आहे, तर अशा पद्धतीचे प्रश्न आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतात आहे. साधारण तेरा प्रश्न आपण इथे बघितले की तेरा प्रश्न आपल्या सुपर करंट अफेअर्स या बॅचमधनं आलेले. या ठिकाणी मी बॅचचं पोस्टर दिलेलं आहे मित्रांनो. बॅचच्या पोस्टरमध्येच आपण सांगितलं होतं की एकशे सत्तर पानांमध्ये सतरा महिन्यांचे करंट अफेअर्स, जवळपास आपण हे मे दोन हजार चोवीस पर्यंतचं कव्हर केलेलं आहे. याच्यामध्ये सर्व इन्फॉर्मेशन तुम्हाला दिलेली आहे, सर्व बॅचमध्ये व्हिडिओ सुद्धा दिलेले. ह्या बॅचचा विद्यार्थ्यांना खूप जास्त फायदा झाला. भरपूर लोकांचे आम्हाला मेसेजेस आलेले की त्यांनी बॅच घेतल्यामुळे त्यांचा करंट अफेअर्सचा स्कोअर बूस्ट झालेला आहे. मागच्या वेळेसपेक्षा त्यांचे भरपूर क्वेश्चन बरोबर आलेले, खूप कमीत कमी वेळेमध्ये त्यांची खूप जास्तीत जास्त इफेक्टिव्ह अशी रिव्हिजन झालेली आहे आणि दहा ते अकरा प्रश्न प्रत्येकाचे बरोबर येत आहे आपल्या या शॉर्ट कोर्समधनं, असं त्यांनी आपल्याला कमेंट करून सांगितलेलं. ठीक आहे, तर ह्या बॅचचा नक्की विद्यार्थ्यांना फायदा झाला आहे. आता राहिला मुद्दा पुढच्या येणाऱ्या एक्झाम बाबत, तर बघा आपल्याला माहिती आहे की कंबाईनची ग्रुप बी आणि ग्रुप सीची दोन वेगळ्या परीक्षा येणार आहे. ठीक आहे, तर एक जानेवारीमध्ये आहे आणि एक फेब्रुवारीमध्ये आहे. एका एका महिन्याच्या अंतराने ह्या परीक्षा आहे. तर मग ह्या परीक्षांसाठी करंट अफेअर्स हे कधीपर्यंत करायचं हा जो आपला प्रश्न राहिला होता, तर त्याचं या ठिकाणी मी उत्तर देतो. बघा, आपल्याला लक्षात घ्यायचं आहे की राज्यसेवेलाच आपल्या लक्षात आलं की जानेवारी ते फेब्रुवारीपर्यंतचं करंट विचारलं आणि सुरुवातीची राज्यसेवेची तारीख ही मार्चमधली होती. ठीक आहे, म्हणजे आयोगाने एक्झामच्या जी पण डेट असेल त्याच्या दोन महिने आधीपर्यंतचं करंट म्हणजे तिथपर्यंतचं विचारले. ठीक आहे, आणि त्याच्यानंतर काय झालं की एक्झाम पोस्टपोन झाल्यामुळे काय झालं, आयोगाने पेपर नवीन काही प्रिंट केला नाही, जुनाच पेपर पुढच्या एक्झामसाठी वापरला. पण आता कंबाईनच्या बाबतीत कसं आहे की कंबाईनची एक्झाम तोपर्यंत डिक्लेअर नव्हती, त्याच्यामुळे कंबाईनचा काही असा जुना पेपर सेट असण्याचे चान्सेस कमी आहे. मग त्याच्यामुळे कंबाईनची जर एक्झाम जानेवारीमध्ये होणार आहे, ठीक आहे, हे ग्रुप बी साठी मी सांगतोय, तर याच्यासाठी आपल्याला करंट किती करणं गरजेचं आहे, तर साधारण लक्षात घ्या की आपल्याला ऑक्टोबर किंवा जास्तीत जास्त नोव्हेंबर, ठीक आहे, ऑक्टोबर किंवा जास्तीत जास्त नोव्हेंबर दोन हजार चोवीस इथपर्यंतच कव्हर करायचं आहे. ठीक आहे, याच्या पुढे जायची अजिबात गरज नाही. ठीक आहे, हे लक्षात घ्या. आणि तेच जर तुम्ही ग्रुप सी पर्यंत जाल तर ग्रुप सी मध्ये पण तुम्हाला हेच कव्हर करायचं आहे, म्हणजे जास्तीत जास्त नोव्हेंबर किंवा वाटलंच तर डिसेंबर. ठीक आहे, याच्यातलं मी का सांगतोय नोव्हेंबर किंवा डिसेंबर असं दोन, कारण ज्यांच्याकडे वेळ आहे त्यांनी डिसेंबरमध्ये जायला हरकत नाही एखाद दुसऱ्या प्रश्नासाठी, पण ज्यांना कमी वेळेत चांगला अभ्यास करायचा आहे तर त्यांनी हे पुढचं लक्षात घ्यायचं नाही, त्यांनी फक्त नोव्हेंबरपर्यंत आणि इथे पण फक्त ऑक्टोबरपर्यंतच कव्हर करायचं. ठीक आहे, ग्रुप बी साठी हे आहे, ग्रुप सी साठी हे आहे. ठीक आहे, मग आता मुद्दा राहतो पुढचा प्रश्न असा येतो की मग आता ही आपली जी जुनी बॅच आहे हिचा ग्रुप बी आणि ग्रुप सी करणाऱ्या विद्यार्थ्यांना काही फायदा आहे का? तर येस, नक्की फायदा आहे, शंभर टक्के फायदा आहे. कारण का बघा, तुम्ही ऑक्टोबरपर्यंतचं करणार असाल किंवा नोव्हेंबरपर्यंतचं करणार असाल तर ह्या पिरियडमध्ये तुम्हाला साधारण मे पर्यंतचं करंट अफेअर हे आपल्या बॅचमध्येच मिळणार. ठीक आहे, मे दोन हजार चोवीस पर्यंतचं करंट अफेअर आपण ह्या आपल्या बॅचमध्ये ऑलरेडी कव्हर केलेले आहे. ते तुमचे महिने इथे कव्हर होऊन जाता. राहता पुढचे चार ते पाच महिने तर ते तुम्हाला ॲडिशनल करायचे. ठीक आहे, जूनपासून पुढचे चार ते पाच महिने ॲडिशनली करायचे. त्याच्यासाठी सुद्धा आपल्या टीमचं काम सुरू आहे. आपण त्याच्यावरती सुद्धा एक नवीन शॉर्ट कोर्स घेऊन येणार आहे, तर तो सुद्धा तुम्ही जॉईन करू शकता. म्हणजे काय करणार आहे आपण की ही जुनी बॅच जी आहे याच्यामध्ये काय नवीन कंटेंट ॲड करणार नाहीये, याला आपण मे दोन हजार चोवीस पर्यंत एंड केलेलं आहे. ठीक आहे, आणि त्याच्या पुढच्या कॉन्टेंटसाठी अप टू नोव्हेंबर दोन हजार चोवीस याच्यासाठी म्हणून आपण एक सेपरेट बॅच या ठिकाणी घेऊन येणार आहे. ठीक आहे, तर स्टुडंट ही सुद्धा बॅच करू शकता. ठीक आहे, आता ह्या बॅचला थोडंसं टाइम लागू शकतो, थोडंसं वेळेची अडचण असल्यामुळे ते थोडंसं पुढे मागे होणार आहे, पण प्रायोरिटीने मी काय सांगतोय की तुम्ही ॲटलिस्ट हे तरी करा ज्यांना कंबाईन टार्गेट आहे. ठीक आहे, तुम्ही ॲटलिस्ट मे पर्यंतचं तरी फुल्ली प्रिपेअर्ड राहा. पुढचे तीन ते चार महिने तुम्ही ॲडजस्ट करू शकता किंवा वाढवू शकता, पण जुन्यामध्ये कॉम्प्रोमाइज अजिबात करायचं नाही. म्हणजे ही जी बॅच आहे ही कंबाईनसाठी सुद्धा उपयुक्त आहे, हे मला या ठिकाणी नमूद करायचं होतं. ठीक आहे, पुढे जातो. पुढचा मुद्दा आहे की आपल्या ज्या प्रिव्हियस इयर क्वेश्चनच्या बॅचेस आहे. ठीक आहे, आता बघा हे जसं मी करंट अफेअरचा हा व्हिडिओ घेतलाय तसंच आता पुढच्या काही दिवसांमध्ये तुम्हाला प्रूफ विथ प्रूफ दाखवणार आहे आपण की प्रिव्हियस इयर क्वेश्चनच्या जी राज्यसेवेची आपण बॅच घेतली होती तर ह्या बॅचमधले बरेचसे प्रश्न जे प्रिव्हियस इयरमध्ये आपण सॉल्व्ह केले होते बॅचमध्ये, त्यातले जवळपास एक चाळीस ते पन्नास प्रश्न आपल्याला ह्या दोन हजार चोवीसच्या पेपरमध्ये रिफ्लेक्ट झालेले बघायला मिळतात. ठीक आहे, म्हणजे एक्झॅक्टली तो टॉपिक पण बघायला मिळतो किंवा त्याचा ब्रॉड टॉपिक सुद्धा बघायला मिळतो. याच्यावरती सुद्धा आपण एक सेपरेट व्हिडिओ घेणार आहे. प्रत्येक टीचर त्याच्या त्याच्या सब्जेक्टचा हा व्हिडिओ आणणार आहे, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की आधीचे प्रश्न केल्याचा पुढच्या प्रश्नांमध्ये कसा फायदा होतो. हे जे आपण बिंबवतोय हे वारंवार का बिंबवतोय, कारण ही रियालिटी आहे की आधीचे प्रश्न केल्याचा फायदा पुढच्या पेपर्ससाठी होतोय. तर तेच आम्हाला तुम्हाला कंबाईनच्या बाबतीत सुद्धा सांगायचंय की जसं राज्यसेवेच्या विद्यार्थ्यांना त्याचा फायदा झाला, राज्यसेवेच्या विद्यार्थ्यांनी ज्यांनी प्रिव्हियस इयर क्वेश्चनची बॅच घेतली त्यांचा नक्कीच राज्यसेवेमध्ये स्कोअर वाढणार आहे, त्यांना पेपर सोपा गेला. बरेचसे प्रश्न हे त्यांनी ऑलरेडी केले होते, त्याच टॉपिकमधनं पुन्हा प्रश्न आले, त्याच्यामुळे त्यांना ते इझिली सॉल्व्ह झाले. सेम लॉजिक हे या ठिकाणी कंबाईनच्या बॅचला सुद्धा ॲप्लिकेबल आहे. त्या बॅचमध्ये सुद्धा आपण प्रिव्हियस इयर क्वेश्चन डिस्कस केले. तर आपण जर दोन हजार चोवीसची combine ग्रुप बी किंवा ग्रुप सी टार्गेट करतोय तर मग आपल्याला प्रिव्हियस इयर क्वेश्चन करणं मस्ट आहे आणि त्याच्यासाठी म्हणून जर चांगल्या पद्धतीने करायचे तर ही बॅच तुमच्यासाठी इसेन्शियल आहे. ठीक आहे, खूप जरुरी आहे असं या ठिकाणी मी नमूद करत आहे. ठीक आहे, इसेन्शियल आहे. या बॅचचा फायदा काय बघा, याच्यामध्ये आपण ग्रुप बी आणि ग्रुप सी या दोघांचे सुद्धा प्रिव्हियस इयर क्वेश्चन डिस्कस केले. आपण जवळपास दहा पेपर याच्यामध्ये घेतलेले, दहा पेपर्स आहे, एकाच बॅचमधनं दोन परीक्षा टार्गेट होणार आहे, त्याच्यासाठी म्हणून ही खूप इफेक्टिव्ह बॅच असणार आहे. जर तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल तर तुम्ही ह्या दिलेल्या क्रमांकावरती संपर्क करू शकता किंवा आपल्या स्वाध्याय अकॅडमीचं जे ॲप आहे प्ले स्टोअरवरनं तुम्ही डाउनलोड करू शकता. ठीक आहे, तर याच्यातनं एकच गोष्ट लक्षात घ्या की जर आपल्या राज्यसेवेला काही चुका झाल्या असतील तर आपण त्या कंबाईनच्या परीक्षेमध्ये त्या चुका सुधारल्या गेल्या पाहिजे आणि याच्यामध्ये प्रिव्हियस इयर क्वेश्चन करणं हे खूप इम्पॉर्टंट आहे. त्याच्यामुळे प्रिव्हियस इयर क्वेश्चन हे तुम्ही नक्की करा. हे काय मी बॅच विकायची किंवा बॅच तुम्ही घ्यायची म्हणून नाही सांगत आहे, तर आपल्याला स्वतःला अनुभव आलेला आहे की प्रिव्हियस इयर क्वेश्चन करण्याचा फायदा होत आहे विद्यार्थ्यांना आणि म्हणून एवढा एम्फसिस देऊन सांगत. ठीक आहे, तर I hope तुम्हाला लेक्चर आवडला असेल. तुमचे काही डाऊट्स असतील तर तुम्ही अकॅडमीच्या नंबरवरती कधीही कॉल करू शकता, तुमच्या शंका विचारू शकता, बॅचबद्दल इन्फॉर्मेशन पाहिजे असेल तरी तुम्ही कॉल करू शकता. तर या ठिकाणी मी थांबतो. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे जेणेकरून नवीन व्हिडिओ जे येतील ते तुम्हाला लवकर पोहोचतील आणि सोबत तुमचे काही प्रश्न असल्यास तुम्ही व्हिडिओ खाली कमेंट करू. Thank you, धन्यवाद.